नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपण पाहणार आहोत districtcourt म्हणजे शिपाई भरतीचे जे पेपर झाले आहेत तर Responce sheet आलेली आहे की नाही आणि कधी येणार आहे हे सर्व पाहणार आहोत. चला तर व्हिडिओ पाहूयात. jilha nyayalay bharti response sheet districtcourt 2023 झालेले पेपर हे हमाल, लिपिक, स्टेनो, शिपाई अशा विविध पदांची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. जिल्हा न्यायालयासाठी परीक्षा फेब्रुवारीच्या 14 तारखेपर्यंत पूर्ण झालेल्या आहेत. उमेदवाराची पहिली उत्तरपत्रिकाबद्दल आतुरतेने वाट पाहत आहेत. तरी जिल्हा न्यायालय भरतीची उत्तरपत्रिका कोणत्या महिन्यात आणि कोणत्या दिवशी प्रसिद्ध होऊ शकते अजून काहीही आलेले नाही. तर मित्रांनो, Responce sheet म्हणजेच काय की तुमचे उत्तर किती बरोबर आले आहेत किंवा तुम्हाला त्या प्रश्नावर रिॲक्शन तुमचं काय आहे किंवा तुम्हाला काही ऑब्जेक्शन आहे का, हे तुम्हाला पाहण्यासाठी Responce sheet अवेलेबल करून देण्यात येत असते. तर ही कधी येणार आहे आणि काय नाही यासाठी एक सर्क्युलर म्हणजेच एक नोट टाकलेली आहे बॉम्बे हायकोर्टाने, तर तुम्ही ती पाहू शकता. ती तुम्हाला मी दाखवलंच लवकरच. तर इथं आपण समोरचा व्हिडिओ पाहूयात. निकाल व उत्तरपत्रिकाबद्दल माहिती आलेली नाही, परंतु लवकरच सर्व माहिती येईल. मी ते तुम्हाला सांगणार आहे कधी येईल काय नाही. आपल्या चॅनलला तुम्हाला आल्यानंतर कळून जाईल. फक्त आपल्या चॅनलला तुम्ही भेट देत जा. तुम्हाला सल्ला दिला जातो की कोर्ट भरतीची साईट चेक करत राहावी व परीक्षा घेणारी TCS company तुमचा प्रोफाईल चेक करत राहावा. हे तुम्हाला माहिती आहे कोणत्या कंपनीने आपली परीक्षा घेतली आहे, तर TCS कंपनीने घेतलेली आहे. आणि तुम्हाला हेही चांगलं आहे की वेळोवेळी तुम्ही साईट चेक करायची आहे किंवा ईमेल तुमचा चेक करायचा आहे. जर तुम्हाला काही Responce sheet किंवा आन्सर कीज किंवा रिझल्ट लागला, ही तुम्हाला वेळोवेळी खबर तुमच्या प्रोफाईलवर मिळत राहील आणि तुमची उत्तरपत्रिका तुम्हाला दिसणार आहे. हे सर्व महत्त्वाच्या लिंक तुम्हाला डिस्ट्रिक्ट कोर्ट Responce sheet त्या वेबसाईटवर तुम्हाला पाहण्यात मिळेल. तर कोणती सर्क्युलर किंवा नोट जाहीर केली आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर पाहूयात. ही आहे बघा नोट, पाहून घ्या. जिल्हा न्यायालय केंद्रीय ऑनलाईन भरती प्रक्रिया 2023 सूचना. तर लक्ष द्या मित्रांनो, काय म्हणले काय नाही तुम्हाला सर्व सांगणार आहे. याद्वारे कळवण्यात येते की लघुलेखन ग्रेड 3, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या पदासाठी जाहिरात 4/12/2024 रोजी मुंबई उच्च न्यायालय अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली. 4/12/2024.
सॉरी 23 असं आहे. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने 5, 7, 8, 12 आणि 14 फेब्रुवारी रोजी लघुलेखन ग्रेड 3 वगळता कनिष्ठ लिपिक, शिपाई व हमाल या पदासाठी स्क्रीनिंग चाचणी घेण्यात आली. हे तर तुम्हाला सर्वांना माहीत आहे. सदरील स्क्रीनिंग चाचणीचा उत्तरपत्रिका हरकत फॉर्म म्हणजे तुम्हाला काही त्यावर डाऊट आहे का, लॉग इनमध्ये दिनांक 2/3/2024 4/3/2024 या कालावधीत उपलब्ध करून देण्यात येत आहेत. हे पण लक्षात घ्यायचं आहे मित्रांनो. तर समोर पाहू त्यात काय म्हणले काय नाही. सदर उत्तरपत्रिकेत प्रश्नासंदर्भात उमेदवारांना काही हरकती सादर करावयाच्या असल्यास उमेदवारांनी दिनांक 2/3/2024 म्हणजे आज सकाळी 8 ते 4/3/2024 रात्री 11:55 मिनिटापर्यंत या कालावधीत त्यांच्या लॉग इनमधून प्रश्नासंबंधित हरकती त्यांच्या हरकतीचे समर्थन करण्यासाठी आवश्यक असलेल्या अभिलेखासह ऑनलाईन वेब लिंक्स ईसोबत ऑनलाईन पद्धतीने सादर कराव्यात. एवढं लक्षात आलं मित्रांनो, काय विचारले त्यांनी ते. तर वरील विहित ऑनलाईन पद्धती व्यतिरिक्त इतर कोणत्याही स्वरूपात सादर केलेल्या हरकती कोणत्याही परिस्थितीत स्वीकारल्या जाणार नाहीत. वर नमूद केलेल्या कालावधीत उमेदवारांनी लॉग इनद्वारे प्राप्त झालेल्या अपेक्षांचाच विचार केला जाईल. या वेबसाईटवर लॉग इन करायचे आहे आणि उमेदवारांनी यांची नोंद घ्यावी. दिनांक 1 मार्च 2024 म्हणजेच पाहून घ्या मित्रांनो. तर काय म्हणले काय नाही तुम्हाला सर्व सांगलेले आहे की तुम्ही 2/3/2024 ते 4/3/2024 या कालावधीत उपलब्ध करून देण्यात आले आहे तुम्हाला उपलब्ध. तर तुम्हाला तिथे लॉग इन करायचं आहे. तुम्हाला प्रश्नाबद्दल काही हरकती आहे म्हणजे तुम्हाला काही ऑब्जेक्शन किंवा त्या प्रश्नाबद्दल तुम्ही एखादा प्रश्न चुकीचा आहे हे जर वाटले असेल तर तुम्ही त्याच्यावर ऑनलाईन वेबसाईटवर तुम्ही तुमचं लॉग इन ID भरून तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. आणि ऑनलाईन पद्धती व्यतिरिक्त म्हणजे तुम्ही पोस्टाने किंवा लेटर पॅडने लिहून हरकती केल्यास स्वीकारल्या जाणार नाहीत याची नोंद घेतलेली आहे. तर तुम्ही तुमची उत्तर तालिका बघून तुम्हाला प्रश्नावर काही अवघड म्हणजे उदाहरणार्थ काही चूक वाटत असेल किंवा तुमचा प्रश्न हे बरोबर आहे पण तुम्हाला मार्क दिले नाहीत, एक मार्क इथे कमी आहे किंवा जास्त आहे असं वाटत असेल तर तुम्ही ते ऑनलाईन अर्ज करून देऊ शकता आणि तुमचे जे मार्क येतील त्याच्यानुसार वाढून किंवा कमी होतील हे तुम्ही ठरवू शकता. हे तुमच्यावर आहे काय करायचं आहे. तुम्हाला लिंक पण दिलेली आहे मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो. तर हे तुम्ही लिंक आणि 2 आणि 4 तारखेपर्यंत हे तुम्हाला सबमिट करायचं आहे, करू शकता. बाकीचे काही अपडेट आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळत राहील.